प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागात आपण पाहणार आहोत. मुक्ता सई आणि सागरचे सॅम्पल घेऊन डीएनए टेस्ट करण्यासाठी निघते, पण त्याचवेळी इंद्रा त्या ठिकाणी येते. ती मुक्ताला विचारते की सकाळी सकाळी कुठे चाललीस तू? त्यावर मुक्ता म्हणते की एक इमर्जन्सी आली आहे, त्यामुळे क्लिनिकला जावं लागतंय. त्यावर इंद्रा म्हणते ठीक आहे. तर मुक्ता तिला सांगते की मी किचनमध्ये सईसाठी एक गंमत बनवून ठेवली आहे, ती उठली की तुम्ही तिला ती प्लीज ओव्हनमध्ये गरम करून द्या. त्यावर इंद्रा विचारते कोणती गंमत ग? तर मुक्ता सांगते की सईला बऱ्याच दिवसांपासून पिझ्झा खायचा होता, आज मी तो घरीच बनवला आहे. तर इंद्रा म्हणते घरी बनवायची काय गरज होती, फोन करून ऑर्डर केला असता तर गरमागरम आला तरी असता. मात्र मुक्ता म्हणते की बाहेरचं तसं अनहेल्दी असतं ना, त्यामुळे मी घरच्या घरी गव्हाच्या पिठाचा बेस वापरून पिझ्झा बनवला आहे आणि सई ज्या ज्या भाज्या खात नाही त्या त्या सगळ्या त्यात चिरून टाकल्या आहेत, म्हणजे त्या भाज्या तिच्या पोटात जातील आणि तिला कळणारही नाही. मात्र ते ऐकून इंद्रा रागातच तिच्याकडे बघते. तर मुक्ता तिला सांगत असते की मम्मी मला ना असं वाटतं की आपण बाहेरून जी भेळपुरी पाणीपुरी मागवतो ना तीसुद्धा घरीच बनवायला हवी. मात्र इंद्रा म्हणते हो गं बाई, तुझ्याकडूनच शिकायला हवं आता मला, मी माझी चार पोरं तर अशीच वाढवली आहेत ना. आणि इंद्राचं ते बोलणं ऐकून मुक्ताला वाईट वाटतं, ती खाली मान घालते. तर इंद्रा तिला सांगते की त्या पाणीपुरीवाल्याला आपण बनवतो तसा शिरा किंवा पोहे बनवता येतील का? त्यावर मुक्ता म्हणते नाही. तर इंद्रा म्हणते मग आपण तरी त्यांच्यासारखी पाणीपुरी भेळपुरी बनवू शकतो का? आपण आपलं काम करावं आणि त्यांना त्यांचं काम करू द्यावं, आली मला मोठी शिकवायला. आणि इंद्राचं ते बोलणं ऐकून मुक्ता गप्प बसते आणि मग गुपचूपपणे क्लिनिकला जाण्यासाठी निघते. त्यानंतर ती डीएनए टेस्ट करण्यासाठी एका क्लिनिकमध्ये जाते. सागरही काही दिवसांपूर्वी त्याच क्लिनिकमध्ये आलेला असतो आणि त्यानंतर मुक्ता त्या डॉक्टरांना सांगते की मला डीएनए टेस्ट करायची आहे, मी सॅम्पलसुद्धा घेऊन आले आहे. आणि मग ती सॅम्पल डॉक्टरांकडे देते. डॉक्टर तिला विचारतात की नक्की कोणाचे आहेत हे सॅम्पल? त्यावर मुक्ता सांगते की माझे मिस्टर सागर कोळी आणि त्यांची मुलगी सई सागर कोळी. आणि त्यावर डॉक्टर म्हणतात की हे नाव मी आधीसुद्धा ऐकलं आहे. आणि मग त्यांना त्या दिवशी घडलेला प्रकार आठवतो. ते मुक्ताला सांगतात की त्या दिवशी मिस्टर सागर कोळी त्यांच्या मुलीची आणि त्यांची डीएनए टेस्ट करण्यासाठी आले होते. त्यावर मुक्ता विचारते मग काय आले त्या टेस्टचे रिपोर्ट? तर डॉक्टर सांगतात पण त्यांनी डीएनए टेस्ट केलीच नाही, ते सॅम्पल घेऊन परत निघून गेले. आणि त्यावर मुक्ता म्हणते की डॉक्टर तुमच्या लक्षात आलंच असेल की ही केस किती सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज ज्या प्रकारे मी हे सॅम्पल थेट तुमच्या हातात दिले त्याच प्रकारे रिपोर्ट तुम्ही माझ्या हातात द्या. त्यावर डॉक्टर म्हणतात ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका.
तर मुक्ता त्यांना विचारते की रिपोर्ट येण्यासाठी किती वेळ लागेल, तर डॉक्टर म्हणतात कमीत कमी 24 तास तरी लागतीलच, पण तुम्ही काळजी करू नका. त्यावर मुक्ता म्हणते ठीक आहे आणि मग ती स्वामींकडे प्रार्थना करत तेथून बाहेर पडते. त्यानंतर रात्री मिहीर मिहिकाला कॉल करून सांगतो की आपला प्लॅन फ्लॉप झाला. जेव्हा लकी सागर दादाला कॅरम टुर्नामेंटबद्दल सांगायला गेला तेव्हा सागर दादूच त्याच्यावरच चिडला, त्यामुळे तोही गप्प बसला आणि कोमलसुद्धा, स्वातीताईसुद्धा इथे नाही, आता काय करायचं तेच मला सुचत नाही. आणि तो मिहिकाला प्लॅन बी बद्दल विचारतो, मात्र मिहिका म्हणते की मी असा कसा तुला लगेच प्लॅन बी सांगू, मला काहीतरी विचार करायला हवा ना. आणि मग मिहीर तिला विचारतो पण मुक्ताताईचा काही प्रॉब्लेम नाही ना? त्यावर मिहिका म्हणते तिचा काही प्रॉब्लेम नाही, ती ही टुर्नामेंट खेळण्यासाठी लगेच तयार होईल, ती काय तुझ्या दादूसारखी खडूस नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी माधवीने सांगितल्याप्रमाणे मुक्ता तिच्यासाठी पालेभाज्या घेऊन जाते, त्यामुळे माधवी खूपच खुश होते. मुक्ताने शेवग्याच्या शेंगासुद्धा आणलेल्या असतात आणि ती माधवीला तिला आवडते तशी भाजी बनवायला सांगते. त्याचवेळी मिहिका त्या ठिकाणी येते, ती मुक्ताला कॅरम टुर्नामेंटबद्दल सांगते आणि म्हणते की मुक्ताताई तू ही कॅरम टुर्नामेंट जिंकूनच घरी यायचं, सगळी बक्षिसं 101 मध्येच यायला हवीत. त्यावर मुक्ता म्हणते पण आता तर माझं लग्न झालं आहे ना, मग मी तुमच्याकडून कशी खेळणार? आणि मुक्ताचं ते बोलणं ऐकून माधवी आणि मिहिका तिच्यावर ओरडतातच. माधवी सांगते की तुझं जरी लग्न झालं असलं ना तरी तू आमच्याकडूनच खेळायचं. त्यावर मुक्ता म्हणते पण आता जर मी म्हटले असते की मी तुमच्याकडून खेळते तर तूच ओरडली असतीस ना, म्हणाली असती की मुक्ता असं बोलायचं नाही, आता तुझं लग्न झालं आहे, तुझं सासर हेच तुझं घर आहे. आणि त्यावर माधवी म्हणते हो, पण हे माहेरही तुझंच आहे ना, त्यामुळे तू ही टुर्नामेंट आमच्याच बाजूने खेळायची. आणि त्यावर मुक्तासुद्धा हसतच हो म्हणते, त्यामुळे माधवी आणि मिहिका खुश होतात. तर दुसरीकडे लकीसुद्धा या कॅरम टुर्नामेंटबद्दल बापू आणि इंद्राला सांगत असतो आणि त्यानंतर इंद्रा म्हणते की आपल्या बाजूने तर सागरच खेळेल. आणि मग बापू आणि इंद्रा सागरला खूप विनवणी करतात, पण सागर काही खेळायला तयार होत नाही, तो स्पष्टपणे नकार देतो आणि तेथून निघून जातो. त्यानंतर मिहीरसुद्धा सागरला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण सागर ऑफिसमधील एका एम्प्लॉईच्या चुकीमुळे खूप चिडलेला असतो. तो त्या एम्प्लॉईला कॉल करून खूप सुनावतो, त्यामुळे मिहीर घाबरतो आणि तो सागरला समजवण्याचा प्रयत्नच सोडून देतो. तर सागरही काम सोडून बाहेर काही जात नाही. तर दुसरीकडे मुक्ता माधवीकडे जेवण करत असते, त्याचवेळी मिहिका त्या ठिकाणी येते. ती मुक्ताला म्हणते की मुक्ताताई तू लवकर जेवण कर आणि चल, टुर्नामेंट आता सुरू होईल आणि सगळी बक्षिसं तुला जिंकायची आहेत.
तू तुझा तो लकी स्ट्रायकरसुद्धा सोबत घे. आणि त्यावर मुक्तासुद्धा हसून हो म्हणते. पण त्याचवेळी मिहिकाला मिहीरचा मेसेज येतो, त्यामुळे ती बाहेर जाते. मिहीर तिला घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि म्हणतो की हा सागर दादूस काही जागचा हलायला तयार नाही, मला नाही असं वाटत की आपला हा प्लॅन यशस्वी होईल. आणि त्यावर मिहिका काहीतरी विचार करत म्हणते की तू काळजी करू नको, आता माझी मुक्ताताई तुझ्या सागर दादूसला चॅलेंज देईल आणि मग त्यानंतर तो नक्की खेळायला येईल. आणि मग ती लगेच घरी जाते. तर दुसरीकडे सगळेजण सोसायटीच्या हॉलमध्ये जमलेले असतात. सगळ्या बायका इंद्राला विचारत असतात की तुमच्याकडून कोण खेळणार आहे. त्यावर इंद्रा म्हणते सागर खेळणार होता, पण त्याला अचानक एक महत्त्वाचं काम आलं. आणि मग त्या बायका माधवीला विचारतात, तर माधवी सांगते आमच्याकडून तर आमची मुक्ताच खेळणार आहे. त्यामुळे त्यांना आश्चर्य वाटतं. तर माधवी त्यांना सांगते की कधीतरी गंमत म्हणून माहेरकडून खेळण्यात सुद्धा एक वेगळाच आनंद आहे ना. आणि त्यावर त्या बायकासुद्धा हो म्हणतात. तर माधवी त्यांना सांगते की मला खात्री आहे ही टुर्नामेंट आमची मुक्ता जिंकणार. मात्र ते ऐकून इंद्रा चिडते. तर दुसरीकडे मिहिका मुक्ताला स्वामींपुढे घेऊन जाते. ती मुक्ताला अंगारा लावते आणि म्हणते की ताई, ही टुर्नामेंट आता तुला जिंकायची आहे. त्यावर मुक्ता म्हणते हो, पण नक्की काय झालंय? आणि त्यावर मिहिका तिला खोटं सांगते की आता बाहेर मला सागर जीजू भेटले होते, ते मला असं म्हणाले की गोखल्यांच्या मुलीला कॅरम काही खेळता येत नाही, तिला कॅरममधला सी सुद्धा माहीत नसेल. आणि ते ऐकून मुक्ता खूप चिडते. ती म्हणते की आता मी त्या सागर कोळीला दाखवूनच देते. आणि ते ऐकून मिहिका खुश होते. तर दुसरीकडे इंद्रा बापूंना म्हणत असते की आपल्याकडून खेळायला कोणीच नाहीये आणि तुमची ती लाडकी सूनबाई तर 101 मधून खेळणार आहे. तर बापू म्हणतात की तुझ्या पोराला सतत तोंड पाडून कामच करायचं असतं, त्याला आपण तरी काय करणार. आणि त्यावेळी लकी तिथेच सांगतो की मी आत्ताच घरात डोकावून आलो, पण सागर दादूच खूपच चिडलेला आहे, मला नाही वाटत तो इथे येईल म्हणून. तर दुसरीकडे मुक्ता घरी जाते. ती सागरवर खूप चिडलेली असते आणि ती सागरला म्हणते की तुम्हाला काय वाटलं, गोखल्यांच्या मुलींना कॅरम खेळता येत नाही का? एकदा मैदानात या, मी तुमचा हा सगळा माज उतरवते. आणि मग ती तेथून निघून जाते. मात्र सागर तरीही जागचा हलत नाही. मिहीर त्याला म्हणत असतो की अरे दादूस, वहिनी तुला इतकं बोलली, तुला काहीच वाटत नाही का? मात्र सागर म्हणतो की आपलं काम कर, ते जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे मिहीर नाराज होतो. मात्र त्यानंतर सागर मग स्वतःच कॅरम टुर्नामेंट खेळण्यासाठी जातो, त्यामुळे मिहीर खुश होतो. तर दुसरीकडे मुक्ताने सगळ्यांना हरवलेले असते, त्यामुळे सर्वजण खूप खुश असतात आणि मुक्ताचं कौतुक करत असतात. तर लकी म्हणत असतो की आहे का कोणी जो आमच्या मुक्ता वहिनीला हरवेल? आणि मग त्याचवेळी सागर त्या ठिकाणी येतो आणि त्याला बघून इंद्रा खूपच खुश होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत डीएनए टेस्टचे रिपोर्ट आलेले असतात. मुक्ता सागरला सांगते की सई तुमचीच मुलगी आहे आणि त्यामुळे सागर खूप खुश होतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.